आज प्राचार्य पोलीस प्रशिक्षण केंद्र Latur यांनी आयोजित केलेला हा कार्यक्रम एक हृदयस्पर्शी कार्यक्रम. पोलीस निरीक्षक उस्मान शेख हे आपल्या इथून बदलून कोल्हापूर जिल्हा स्थानिक सागुशा येथे यांची नेमणूक झालेली आहे. पिनकोड प्रमुख म्हणून काम करताना पोलीस निरीक्षक शेख यांनी अतिशय उत्तमपणे काम केले. त्यांचा पिरियड म्हणजे ज्ञान संपादनाची एक संधीच नवप्रविष्ट पोलीस शिपायांना असायची. मी जेव्हा स्वतंत्रपणे रिव्ह्यू घ्यायचो तेव्हा सगळे सांगायचे की शेख साहेब हे अतिशय उत्कृष्ट एक शिक्षक आहेत. असे हे कार्यक्षम असे अधिकारी ज्यांनी इथल्या प्रशिक्षणास एक नवा आयाम दिला, ते चार महिन्यातच आपल्याकडून बदलीवर निघून जात आहे. तरी मी त्यांच्या पुढील कारकिर्दीस शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. आता एक आपण लास्टचं घेऊया. साहेब, मन लावून ऐकाय.